रोज चटपटीत खायला पाहिजे, मी दाखवते हं. हे असं रोज खायला पाहिजे, मग भारी आहे की नाही, मग मम्मी भारी. इकडे सुद्धा बघा, नाही बघा रपटा लावलाय चांगलाच त्यांनी. तर व्हेज मंचुरियन चालू आहे खायचं, नाही व्हेज नूडल्स. तर मी येताना घेऊन आले होते आज नूडल्स आणि मंचुरियन वगैरे, कारण त्यांना पण खायची इच्छा होत होती. मला पण आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण सकाळच्या 2-3 चपात्या आहेत, वरण भाताचा कुकर मग अशीच लावला होता मी जाताना, आणि शेपू चुक्याची भाजी पण केली सकाळी, त्यामुळे आत्ता काही स्वयंपाक नाही आहे, आराम आहे. तर बाकीचे कामं वगैरे करायचे आहेत, भांडे पडलेले आहेत, डबे वगैरे, टिफिन ते घासून घ्यायचं आहे आणि लवकर झोपायचं आहे, थकलेली मी खूपच. चला आता मग आवरते मी आणि नंतर बोलते तुमच्याशी. आज आमच्या इकडे बघा मन लावून अभ्यास चाललेला आहे. काय करते ग? कुठे कलरिंग केलेलं दाखव. आज शनिवार आणि हे बघा निसर्गाचं चित्र काढलेलं आहे. तुझं बघू विरांश. छान छान. आज ओपन डे होता म्हणून स्कूलला सुट्टी होती आणि त्याच्यामुळे होमवर्क नव्हता. तर नयन आता स्कूलमध्ये आला, अजून युनिफॉर्म पण चेंज नाही केलेलं. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि चला मी चाललेले आहे. या सर्वजण चहा प्यायला. 6:30 वाजत आलेत, मला पण उशीर झालेला आहे. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.